ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानदेवाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय 16वा, दैवासुर संपद विभाग योग. ऑडिओ क्रमांक 7, अभंगचरण 395 ते 493. भगवंतांनी दैवी संपत्तीचे 26 गुण सांगितले होते. या श्लोकात त्यांनी आसुरी संपत्तीचे 6 गुण सांगितलेले आहेत. केवळ एका श्लोकात भगवंतांनी आसुरी संपत्तीचे वर्णन केलेले आहे. दंभ, दर्प, अभिमान, क्रोध, निष्ठुरपणा आणि अज्ञान हे 6 दुर्गुण आहेत आणि या दुर्गुणामुळे मनुष्याची असुरांच्या सारखी निर्दयी प्रवृत्ती होते, म्हणून या गुणसंपत्तीला आसुरी असं म्हटलेलं आहे. चांगले गुण कोणते आहेत ते कळले की बस, मग आसुरी गुण सांगण्याचं कारण काय अशी कोणी शंका घेईल तर ज्ञानदेव प्रथम आसुरी संपत्तीविषयी प्रस्तावना करत आहेत. आसुरी संपत्ती व दैवी संपत्ती बरोबर विरुद्ध दिशेला नेणारे आहेत. एक बद्ध करते तर दुसरी मोक्ष मार्ग दाखवते. परमात्मा स्वरूपाचे स्वस्वरूपाचे ज्ञान करून घेणे हे मानवी जीवनाचे लक्ष्य आहे. ते जर प्राप्त करून घ्यायचं असेल तर दैवी संपत्ती अंगी मानायला हवी. आसुरी संपत्ती ही त्याज्य आहे, ती मनुष्याच्या अधपाताला कारणीभूत होते. मनुष्याला जर मोक्ष मार्गाकडे वाटचाल करायची असेल तर विरुद्ध दिशेने नेणाऱ्या आसुरी संपत्तीचा त्याग करावा लागेल. म्हणून ज्ञानदेव सांगतात की आसुरी संपत्ती ही त्याज्य असल्यामुळे जरी अनुपयोगी आहे तरी तिचा त्याग करण्याकरता ती जाणली पाहिजे. वाईट गुण कोणते ते कळले की त्यांचा त्याग करणे सुलभ होईल. म्हणून अर्जुनाने ती श्रोत्रशक्ती चांगली करून ऐकावी असं भगवंत सांगत आहेत. ही आसुरी संपत्ती कशी आहे? ज्ञानदेव सांगतात की ती दुःखांची बळकट वेल आहे आणि दोषरूपी काट्यांनी ती भरलेली आहे. वेल नेहमी कशाच्या तरी आधारे वाढते. ही वेल मनुष्याच्या आधारावर वाढते. तसेच ती बळकट आहे, कितीही तोडून टाकण्याचा प्रयत्न केला तरी वाढतच राहते. शिवाय तिला दोषरूपी काटे आहेत. झाडाला काटे असतील तर ते दुसऱ्याला टोचतात, त्यामुळे त्या झाडाजवळ कोणी येऊ शकत नाही. तसेच ही आसुरी संपत्ती दोषरूपी काट्यांनी भरलेली आहे. ते दोष जवळ येणाऱ्या मनुष्याला काट्याप्रमाणे टोचतात. त्यातून ज्ञानदेवांनी आसुरी संपत्तीनं युक्त मनुष्य स्वतःचाच अधपात करून घेत नाही तर त्याच्यामुळे इतरांनाही त्रास होतो हे स्पष्ट करतात. दैवी संपत्तीचे विवरण करताना त्यांनी संपत्तीची व्याख्या केली होती की एकमेकांना पोसणारे पुष्कळ पदार्थ एकत्र आले की त्या पदार्थ समूहाला संपत्ती म्हणतात. दैवी गुण एकत्र आले की ती दैवी संपत्ती झाली. अर्थातच आसुरी गुण एकत्र आले की ती आसुरी संपत्ती झाली.
पण पुढे ज्ञानदेवांनी या आसुरी संपत्तीची व्याख्या केली आहे की आसुरी संपत्ती म्हणजे घोर नरकव्यथा प्राप्त करून देण्यासाठी भयंकर दोषांनी केलेला मेळावा. सर्व दोष एकत्र येऊन मनुष्याला ते नरक प्राप्ती करून देतात. जणू काही विषच. विषच जसा मानवाचा घात करते त्याप्रमाणे ही आसुरी संपत्ती मानवाचा घात करते. सर्व विष एकत्र आले की त्यांना कालाकूट विष म्हणावं, त्याप्रमाणे सर्व दोष एकत्र आले की त्या मेळाव्याला आसुरी संपत्ती म्हणतात. पुढे ज्ञानदेव क्रमाने आसुरी गुणांचे वर्णन करतात. भगवंतांनी आसुरी संपत्तीचे 6 दोष सांगितलेले आहेत. दैवी संपत्तीच्या वर्णनात जे गुण म्हणून सांगितले होते त्यांचा आसुरी संपत्तीच्या मनुष्यामध्ये अभाव असतो. दुर्गुण मात्र त्याच्या अंगी स्वभावतःच जडलेले असतात. त्यातला पहिला दुर्गुण आहे दंभ. दंभो धर्मध्वजित्वम असं आचार्यांनी दंभाबाबत म्हटलेलं आहे. दंभ म्हणजे आचार्यांच्या मते धर्माचा ध्वज करणे म्हणजे अधार्मिक असूनही स्वतःला धार्मिक म्हणून मिरवणं, आपल्याकडे नसलेले गुण चिकटवणं म्हणजे दंभ. काही वेळा आसुरी संपत्तीचा मनुष्य वर वर आपण चांगले असल्याचा देखावा करतो, पण त्याचा आंतरिक हेतू मात्र वेगळा असतो. आपला स्वार्थ साधत असेल तेव्हा तो आपले खरे रूप उघड करतो. स्वतःचं महत्व वाढवण्यासाठी दुष्ट मनुष्य आपल्याकडे चांगले गुण असल्याचा बाह्यतः देखावा करतो, त्याला दंभ म्हणतात. आपण जसे नाही तसं आहे असं दाखवणं म्हणजे दंभ. ज्ञानदेव सांगतात की सर्व प्रकारच्या आसुरी गुणसंपदेमध्ये दोषांची खाण असा व दोषांचे वडीलकी पण मिरवणारा गुण म्हणजे दंभ. ज्ञानदेवही शंकराचार्यांनी सांगितलेला अर्थच उदाहरणांनी स्पष्ट करतात. म्हणून वाचेचा चौबारा, घातलिया धर्माचा पसारा, धर्मूची तो अधर्मू होय वीरा तो दंभू जाणे. धर्म म्हणजे इहपर लोके कल्याण करणारा म्हणून त्याची प्रसिद्धी आहे, पण त्याचा डांगोरा पिटल्यानं तो अधर्मच होतो. अर्थातच त्याचे कल्याण करणे हे प्रयोजन संपून जातं. ज्ञानदेवानी आचार्यांनी सांगितलेला अर्थ दृष्टांतामधून स्पष्ट केलेला आहे. या दोषामुळे मनुष्याचं पतन कसं होतं ते सांगताना ते म्हणतात की मुलगा जर आईची निंदा नालस्ती करेल तर त्या मुलाचे पतन होते. वास्तविक आई तीर्थस्वरूप, धर्माप्रमाणे मातृभक्ती मोठी मोठी पातके नाहीशी करते. अशा मातेची सेवा करणे राहिले दूरच, पण उलट तिला गर्ह्य वर्तनाचे ठरवणे हे मोठ्या पापास कारणीभूत ठरते. गुरूंनी उपदेशलेली विद्या ब्रह्मविद्या इष्टप्राप्ती करून देणारी, निश्रेयसाची प्राप्ती करून देणारी, ती विद्या अधिकारी मनुष्याच्या हातातच असायला हवी. पण जर ती चव्हाट्यावर प्रसिद्ध केली तर ती अनधिकारी लोकांच्या हातात जाते आणि त्यामुळे अशा विद्येचे सवंगदान शिष्याच्या अनिष्टास कारणीभूत होते. एका जादूगारानं आपल्या विद्येच्या बळावर एका किड्याला उंदीर बनवलं. त्या उंदराला मांजर खायला लागलं म्हणून त्याने त्याला मांजर बनवलं. असं क्रमानं त्याने मांजराचा कुत्रा, कुत्र्याचा लांडगा, लांडग्याचा वाघ बनवला.
अखेर त्या वाघाने त्यालाच खाण्यासाठी त्याच्यावर हल्ला केला. तसेच शिष्य आपल्याला मिळालेली विद्या अयोग्य व्यक्तीच्या हातात देऊन आपलाच घात करून घेतो. तेव्हा विद्या कोणाला द्यावी हा सारासार विवेक केला पाहिजे. दंभ अंगी असणाऱ्या मनुष्याच्या अंगात असा सारासार विवेक नसतो व तो आपला स्वतःचाच घात करून घेतो. स्त्रिया बालका तोय तरणी अशी नाव. ती बुडणाऱ्या माणसाचे प्राण वाचवते, त्याला पहिलं तिरी नेऊन पोचवते. पण नावेच्या सहाय्याने जीव कसा वाचवायचा ते कळले पाहिजे. नावेत बसून जाण्याऐवजी एखाद्याने ती डोक्यावर घेतली तर तीच नाव बुडवून मारण्यास कारणीभूत ठरेल. अन्न हे जीवांचे पोषण करणारे आहे, पण ते जर अतिप्रमाणात सेवन केले तर ते प्रकृतीला विषासमान घातक ठरेल. त्याप्रमाणे ज्या धर्माने कल्याण करून घ्यायचे त्याचे अवडंबर माजवले, आपण काय काय धार्मिक कृत्य केले त्यांचा जनात पाढा वाचला तर तोच धर्म घातास कारणीभूत होतो. ही जी मनुष्याची प्रवृत्ती आहे तिला दंभ असं म्हणतात. पुढे ज्ञानदेव दर्प या आसुरी दोषाचं वर्णन करतात. दर्प आसुरी संपत्तीतील पुढील दोष आहे दर्प. दर्पो धनस्वजनादि निमित्त उत्सेकः असं आचार्यांनी स्पष्टीकरण केलेलं आहे. दर्प म्हणजे धन, परिवार इत्यादीमुळे होणारा गर्व. दर्प म्हणजे उन्माद, घमेंड. विद्या, धन, रूप, कुल, धर्म, कर्म, स्वजन, ऐश्वर, सत्ता, कीर्ती अशा अनेक गोष्टींबद्दल मनुष्य गर्व करत असतो. इतरांना आपल्यापेक्षा तुच्छ समजतो. ज्ञानदेव दृष्टांतांनी ही गोष्ट स्पष्ट करताना म्हणतात की एखादा मनुष्य चार अक्षर शिकला की स्वतःला मोठा शहाणा समजतो. ज्ञान लव दुर्विदग्ध असा तो मनुष्य मग अल्पशिक्षित असूनही पंडितांच्या सभेमध्ये बाष्कळ बडबड करण्यासही मागपुढे पाहत नाही. हा झाला विद्येचा गर्व. थोडेसे विद्येने तो स्वतःला मोठा समजतो. एखादा घोडा तबेल्यात बांधलेल्या अवस्थेत असतो, तेथे त्याला दाणापाणी आयतच मिळतं. आपण सर्वात सुखी असा त्याला गर्व झालेला असतो. मग तो इंद्राच्या ऐरावतालाही तुच्छ समजतो. हा झाला स्वतःला मिळालेल्या सुखाचा गर्व. आपल्यासारखे फक्त आपणच सुखी असं त्याला वाटत असतं. सरडा काटेरी कुंपणावरून फिरत असतो. कुंपण काटेरी असले तरी त्याला त्या फिरण्यात सुख वाटत असतं. मग तो त्या सुखापुढं स्वर्ग सुखालाही तुच्छ समजतो. गवताला अग्नी लागला की ते पेट घेते, मग त्याच्या ज्वाळा उंच उंच जातात, तसा तो गर्वाने उंच होतो. डबक्यातल्या माशाला आपलं डबकच सर्वश्रेष्ठ वाटत असतं. तो त्या पाण्यापुढे समुद्राच्या पाण्यालाही तुच्छ समजतो. याप्रमाणे आसुरी संपत्तीचा मनुष्य गर्विष्ठ असतो. स्त्री, धन, विद्या, स्तुती, मानमान्यता त्याला प्राप्त झाली की तो उन्मत्त होतो.
पुढचे दृष्टांत आहे, ढगांची सावली मिळाली की मूर्ख माणसाला ती कायम टिकणारी आहे असं वाटतं व ती सावली पाहून तो आपले राहते घर मोडून टाकतो, किंवा मृगजळ पाहून ते खरेच जल आहे असे मानून मूर्ख मनुष्य साठवलेल्या पाण्याचा बांध फोडून टाकतो व असलेले पाणी वाहवून घालवतो. तसे गर्विष्ठ मनुष्य ज्या ज्या गोष्टीचा गर्व करतो त्या सर्व गोष्टी क्षणभंगूर आहेत हे लक्षात घेत नाही, त्या गोष्टींनी तो उन्मत्त होतो. असे उन्मत्त होणे म्हणजे दर्प. पुढचा आसुरी दोष आहे अभिमान. अभिमान. ज्ञानदेव पुढील अभिमान किंवा अतिमान या दोषांचं स्पष्टीकरण करत आहेत. श्लोकात अभिमान व अतिमान असे दोन पाठभेद दिसून येतात. शंकराचार्यांनी अतिमान असा पाठभेद स्वीकारला आहे. दैवी संपत्तीच्या गुणात नातिमानिता हा गुण सांगितला होता. मानाचा अभाव म्हणजे नातिमानिता, म्हणून आचार्यांच्या मते अतिमान म्हणजे अतिशय मान. ज्ञानदेव त्याचं स्पष्टीकरण करताना म्हणतात की ऐसा मान्यतेचा पुष्ट गंडू तो अभिमानू परम लंडू, रौरवाचा रूढू मार्गू चिपई. त्याला मान्यतेचा अतिशय ताठा असतो. अभिमानी परम लंडू या शब्दावरून ज्ञानदेवानी अभिमान हाच पाठभेद स्वीकारल्याचे दिसते. असा अत्यंत अभिमानी मनुष्य म्हणजे रौरव नरकाला जाण्याचा मूर्तिमंत मार्गच आहे. या मनुष्याला लोकांमध्ये होणारा मानमरातब प्रिय असतो. आपल्यापेक्षा दुसरा कोणीही अगदी ईश्वर वा वेदही श्रेष्ठ नाहीत असं त्याला वाटत असतं. सर्वसाधारणपणे मनुष्यांना वेदांनी वर्णन केलेला ईश्वर अत्यंत पूजनीय असतो, पण या अभिमान्याची आपणच ईश्वर आहोत अशा प्रकारची समजूत झालेली असते. त्यामुळे जे ईश्वराची स्तुती स्तोत्रे गातात ती त्याला आवडत नाहीत. तो ईश्वर व वेदांचा मत्सर करतो. त्याची अवस्था पतंगासारखी असते. पतंग नावाचा एक प्रकारच्या किड्याला ज्योतीचं तेज सहन होत नाही. ती विझवून टाकण्यासाठी तो तिच्यावर झेप घेतो. तसेच अभिमानी मनुष्य आत्मघातकी असतो. काजव्याकडे थोडकासा प्रकाश असतो, पण त्या बळावर त्याने सूर्याचा द्वेष करावा तसा अभिमानी मनुष्य ईश्वराचा मत्सर करतो. टिटवीनं समुद्राशी व्यर्थ अभिमानानं वैर आरंभावं व आपल्या चोचीनं समुद्राचं पाणी उपसण्याचा चंग बांधावा. त्याप्रमाणे अभिमानी मनुष्य मानाने फुगून जातो. प्रत्यक्ष बापालाच आपल्या मोठेपणाच्या आड येणारी सवत समजतो. अशा प्रकारे ज्ञानदेवानी अभिमानी मनुष्याची मानी प्रवृत्ती स्पष्ट केलेली आहे. पुढचा आसुरी दोष आहे क्रोध. क्रोध आसुरी संपत्तीतील पुढचा दोष आहे क्रोध. दैवी संपत्तीचा अक्रोध म्हणजे न रागावणे, सहनशीलता हा गुण भगवंतांनी सांगितला होता. क्रोध म्हणजे रागावणे. आचार्यांनी त्याला क्रोध हा च पारुष्यम एवं परुष वचनम, क्रोध व पारुष्य म्हणजे कठोर वचन असा क्रोध व पारुष्याचा एकत्रितच अर्थ केलेला आहे. ज्ञानदेव या क्रोधाचं दृष्टांतांनी वर्णन करतात. अर्जुनाने तिसऱ्या अध्यायात भगवंतांना विचारलं होतं की अथ केन प्रयुक्तोयम पापम चरती पुरुषः, मनुष्य स्वतःची इच्छा नसतानाही कोणाच्या प्रेरणेमुळे पाप करण्यास प्रवृत्त होतो? त्यावर भगवंतांनी उत्तर दिलं होतं की काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भव. रजोगुणातून निर्माण होणारे काम व क्रोध मनुष्याला इच्छा नसताना सुद्धा पापाचरण करण्यास भाग पडतात. काम म्हणजे इच्छा, ती पूर्ण झाली नाही की मनुष्यामध्ये क्रोध निर्माण होतो. क्रोधामुळे मनावरचा ताबा सुटतो व मनुष्याच्या सर्व देहातच क्रोधाची लक्षणे प्रकट होतात. मनाविरुद्ध झाले की क्रोध निर्माण होतो. इतरांचं भाग्य न पाहवणे, इतरांचे सुख सहन न होणे, दुसऱ्याबद्दल हेवा वाटणे, ईर्ष्या असणे या सर्व गोष्टी क्रोधास कारणीभूत होतात. वास्तविक सुख हे आनंदाची लहर उत्पन्न करणारे, पण तेच आपल्याकडे नसून दुसऱ्याकडे आहे हे पाहिलं की क्रोध निर्माण होतो, असं ज्ञानदेव दृष्टांताने वर्णन करतात. तापलेल्या तेलात थंड पाण्याचा थेंब पडला की त्यात ज्वाळा उठते, ते तेल पेट घेते. तसा हा आसुरी मनुष्य मुळात तापलेल्या तेलासारखा सतत तापलेला असतोच आणि त्यात त्याला दुसऱ्याचं सुखरूपी जल दिसलं की त्याच्या क्रोधाचा भडका उडतो. शीतल आल्हाददायी चंद्राला पाहून कोल्ह्याला मत्सर वाटतो, तसे दुसऱ्याचे सुख पाहून त्याविषयी त्याला मत्सर वाटतो. किंवा सूर्य उगवला की घुबडाचे डोळे दृष्टीहीन होतात, घुबड्याला दिवसा दिसत नाही. या गोष्टीचा ज्ञानदेवाने दृष्टांतासाठी उपयोग केलेला आहे. रात्र झाली की सर्वजण सूर्य उगवण्याची वाट पाहत असतात. सकाळचा सूर्योदय सगळ्यांना हवा हवासा वाटणारा, सर्वांना कर्म करण्यास प्रेरणा देणारा, पण तोच सूर्योदय घुबड्याला मात्र दुःखदायक वाटतो. त्याचे ते जगताला आनंद देणारे किरण त्याला जणू पाहवतच नाही व ते घुबड डोळे मिटून घेतं. क्रोधी मनुष्य असाच मत्सरग्रस्त असतो. सर्व जगासाठी पहाटेची वेळ ही आनंददायी, पण तीच वेळ चोराला मात्र दुःखदायी, कारण त्यावेळी सर्व जग जागृत होतं, मग त्याला चोरी करता येत नाही, त्याचा स्वार्थ साधत नाही. क्रोधी असा फक्त स्वतःपुरते पाहणारा असतो. सापाला अमृततुल्य दूध जरी पाजला तरी तो ते त्याचे विषात रूपांतर करतो. तसेच क्रोधी मनुष्याच्या दुःखातून दुसऱ्याची अमृततुल्य वचने ऐकूनही विषारी वचने बाहेर पडतात. वडवानल म्हणजे समुद्राच्या पोटात राहणारा अग्नी. अग्नीवर पाणी शिंपडलं की वास्तविक तो विझून जातो, पण वडवाग्नी समुद्राच्या पोटात राहून सुद्धा सतत भडकतच असतो. ईर्ष्या, असूया, मत्सर, हेवा ही क्रोधाचीच पिल्लावळ आहे. क्रोध निर्माण झाला की त्याच्याबरोबर ईर्ष्या, असूया, मत्सर, हेवा कसे निर्माण होतात ते ज्ञानदेवानी उदाहरणांनी स्पष्ट केल्यावर ते पारुष्य म्हणजे कठोर वृत्तीचं स्पष्टीकरण करतात.
निष्ठुरता. आसुरी संपत्तीतील पुढचा दोष आहे पारुष्य, म्हणजे निष्ठुरता, कठोर वचन. राग आला की मुखातून कठोर वचने बाहेर पडतातच. म्हणून आचार्यांनी क्रोध व पारुष्य यांचे एकत्रित कठोर वचन असं स्पष्टीकरण केलं होतं. ज्ञानदेव त्या मनुष्याची सापाबरोबर तुलना करतात. त्याचे मन सापाची कुटी असते. कुटी म्हणजे झोपडी. सापाच्या संदर्भात वारुळ असा अर्थ अनेक टीकाकारांनी केलेला आहे, कारण तो वारुळात राहतो. वारुळ वास्तविक मुंग्यांनी तयार केलेले असते, पण हा आयत्या बिळावर नागोबा दुसऱ्याच्या घराचा आपणच ताबा घेतो, म्हणजे दुसऱ्याच्या गोष्टीवर आपण ताबा मिळवण्या इतका कठोरपणा आसुरी संपत्तीच्या मनुष्याच्या अंगात भरलेला असतो. कुटी म्हणजे निंदेचे भाषण असाही एक अर्थ दांडेकर प्रतीत दिलेला आहे. आसुरी मनुष्य सुद्धा अशीच निंदायुक्त कठोर वचने उद्गारतो. किंवा कुटी म्हणजे कुटील आचरण. साप हे कुटील आचरणाचं आहे. सापाची चाल नागमोडी असते, त्या चालीवरून त्याचं जाण्याचं ठिकाण कळत नाही. तसेच दुष्ट मनुष्याचे कुटील आचरण असते. तो जे करेल, बोलेल, त्याप्रमाणेच वागेल याची शाश्वती नसते. असा हा दुष्ट मनुष्य चालणे, बोलणे व आचरण या सर्वात सापासारखा कठोर असतो. त्याच्या मनातील कठोरता दृष्टीतूनच कळून येते. चेहऱ्यावरील डोळे हे जास्त बोलके असतात, त्यावरून मनुष्याची प्रवृत्ती कळून येते. माणसाच्या मनात प्रेम आहे की राग आहे ते डोळ्यातून व्यक्त होते. दुष्ट मनुष्याचा राग व त्यातून निर्माण होणारी कठोरता त्याच्या डोळ्यातूनच अनुभवास येते. त्याचे दृष्टिक्षेप म्हणजे जणू काही भुवयारूपी धनुष्यातून सुटलेले बाणच, आणि त्याचे बोलणे म्हणजे जणू इंगळाची वृष्टी. इंगळ या शब्दाचा अर्थ दांडेकर प्रतीत निखारा असा घेतलेला आहे, तर काही प्रतीत विंचू असा घेतलेला आहे. आसुरी संपत्तीचे माणसाचे बोलणे निखाऱ्यासारखे चटका देणारे किंवा विंचवाच्या विषासारखे जहरी असते, तर बाकीच्या शारीरिक क्रिया या सुताराच्या लाकूड कापणाऱ्या करवतीसारख्या असतात. बाण, निखारा, इंगळी किंवा करवत दुसऱ्याला निष्ठुरपणे विदीर्ण करतात, तसे विदीर्ण करण्याचे सामर्थ्य आसुरी संपत्तीच्या मनुष्यात असते. हा मनुष्य अत्यंत कठोर हृदयी असतो, निष्ठुरतेचा पुतळाच असतो. पुढचा आसुरी संपत्तीचा गुण आहे अज्ञान. अज्ञान, ज्ञान नाही ते अज्ञान. ज्ञान केवळ एकच, पहावे स्वरूपासी आपण या नाव ज्ञान. आपण परमात्मा स्वरूप आहोत असं ज्ञान करून घेणं म्हणजे ज्ञान. त्याविरुद्ध कोणत्याही प्रकारचं ज्ञान असलं तरी ते अज्ञान. शंकराचार्य या गुणाचं स्पष्टीकरण करताना म्हणतात की अज्ञानम नाम अविवेक ज्ञानम मिथ्या प्रत्ययः कर्तव्या कर्तव्यादी विषयम.
अज्ञान म्हणजे अविवेक, कर्तव्य व अकर्तव्याविषयीचा अविवेक. जे कर्तव्य आहे त्याला अकर्तव्य समजणे आणि जे अकर्तव्य आहे त्याला कर्तव्य समजणे हा झाला अविवेक. थोडक्यात जे करायला हवं ते करायचं नाही आणि उलट जे करायला नको तेच करायचं, हे म्हणजे अज्ञान. ज्ञानदेव ही गोष्ट अनेक दृष्टांतांनी स्पष्ट करतात. दगडाला थंड किंवा उष्ण यातील भेद कळत नाही. दगडाला उष्ण व थंड काहीच फरक कळत नाही. तसेच अज्ञानी मनुष्याला चांगली गोष्ट कोणती आणि वाईट गोष्ट कोणती ते कळतच नाही. अग्नी एकदा भडकला की सर्व काही राख करून टाकतो. चांगल्या गोष्टी जाळू नयेत असा विवेक त्याच्या ठिकाणी उरत नाही. किंवा परिसाला लोखंड व सोने यातील भेद कळत नाही. लोखंडाचे सोने करणे हे त्याचं काम, मग उगाच सोन्याला स्पर्श करून काय उपयोग? किंवा स्वयंपाकघरातील पळी अनेक रसात प्रवेश करते पण तिला त्या रसांची चव कळत नाही. वारा वाहू लागला की चांगल्या वा वाईट सर्वच मार्गाने वाहू लागतो. लहान मूल कोणतीही गोष्ट तोंडात घालतं, कशालाही हात लावतं. त्याप्रमाणे मनुष्याला चांगलं वाईट कळतच नाही व तो अविवेकानं वागतो, म्हणजे अज्ञान. योग्य गोष्टी कराव्यात, अयोग्य गोष्टी करू नयेत हे कळूनही तो बरोबर त्या विरुद्ध आचरण करतो. ही गोष्ट पुण्य प्राप्त करून देणारी, ही गोष्ट पापाला कारणीभूत होणारी, याबद्दल त्याला विवेक नसतो, त्याला अज्ञान असं म्हणतात. एरवी हे दृष्टांत त्यांनी अलिप्तता गुण स्पष्ट करण्याकरता दिलेले आहेत. येथे त्यांनी अज्ञान स्पष्ट करण्यासाठी दिलेले आहेत. भगवंतांनी दैवी संपत्तीचे 26 गुण सांगितले तर आसुरी संपत्तीचे फक्त 6च दोष सांगितले. तरीही एवढ्या कमी दोषाने युक्त असून सुद्धा आसुरी संपत्ती कशी बलवान झालेली आहे ते ज्ञानदेव पुढे सांगणार आहेत. आसुरी संपत्तीच्या 6 दोषांचं विवरण केल्यावर ज्ञानदेव त्या आसुरी संपत्तीचे भयानकत्व व त्याज्यत्व सांगत आहेत. आसुरी संपत्तीचं भयानकत्व. वास्तविक दैवी संपत्तीच्या तुलनेत आसुरी संपत्तीचे दोष खूप कमी आहेत, 4.5 पट कमी आहेत, पण तरीही ही आसुरी संपत्ती मनुष्याचा अधपात करण्यास पुरेशी आहे. ज्ञानदेव सांगतात की स्त्रीच्या ठिकाणी मदनराजा ठाण मांडून बसलेला असतो. एखादी लहानपुरी स्त्री सुद्धा अनेकांना बोलवण्याला समर्थ असते. अग्नींची संख्या 3च आहे, पण सर्व विश्व सुद्धा त्यांच्या घासाला पुरत नाही. प्रलयाग्नी, विद्युताग्नी व वडवाग्नी हे अग्नीचे 3 प्रकार किंवा वैदिक काळातील आहवनीय अग्नी, दक्षिणाग्नी व गार्हपत्य अग्नी असे 3 अग्नी. शरीरात कफ, पित्त आणि वात या त्रिधातूंची जोपर्यंत साम्यावस्था असते तोपर्यंत शरीर निरोगी असते. पण जर काही साम्यावस्था बिघडली की त्या त्रिधातूंनाच त्रिदोष ही संज्ञा प्राप्त होते. मग कफजन्य, वातजन्य वा पित्तजन्य रोग निर्माण होऊन ते शरीर पोखरू लागले की मग मनुष्याचं आयुष्य ब्रह्मदेव सुद्धा वाढवून देऊ शकत नाही. त्याला शेवटी मृत्यूला शरण जावं लागतं. मग हे आसुरी संपत्तीचे दोष त्रिदोष वा 3 अग्नींच्या तर दुप्पट आहेत, मग ते मनुष्याचं किती नुकसान करत असतील.
अशा प्रकारे आसुरी संपत्तीचं भयानकत्व सांगितल्यावर ज्ञानदेव त्या दोषांचं फळ सांगत आहेत. आसुरी संपत्तीचं फळ. मनुष्याच्या जन्मपत्रिकेत 9 ग्रह असतात. त्यातील मंगळ, शनी, राहू व केतू हे चारच पापग्रह समजले जातात. त्यांच्यापेक्षा शुभग्रहांची संख्या जास्त आहे. परंतु हे पापग्रह जर एकाच राशीच्या मागे लागले तर त्या मनुष्याला किती घनघोर संकटांना तोंड द्यावं लागतं. मग हे 6 दोष जर एका व्यक्तीकडे असतील तर त्या व्यक्तीचे किती नुकसान करतील बरं. निंदा करणे मनुष्याला पाप मिळवून देण्यास कारण होते, कारण निंदा करताना एक बोट दुसऱ्या व्यक्तीकडे असलं तरी उरलेली 4 बोटं स्वतःकडे असतात. त्यामुळे दुसऱ्या व्यक्तीचे पापही निंदा करणाऱ्याला प्राप्त होते. तसेच आसुरी संपत्तीचे दोष मनुष्याला पापाची जोड करून देते. शरीराला सर्व रोगाने व्यापले असता मृत्यूशिवाय दुसरा पर्याय उरत नाही. वाईट मुहूर्त असेल तर तेथे सर्व कुयोग पण एकत्र येतात. किंवा मरणाच्या वेळी वेदनांनी शेळी तळमळत असता त्यात तिला 7 नांग्यांची इंगळी चावावी, मग मरणाच्या दारातून परत येण्याचं नावच नाही. ज्यावर संकटकाळी विश्वास ठेवायचा तोच अविश्वास निघावा. किंवा दमला भागलेला मनुष्य विश्रांती शोधत असता त्याला महापुरांना वेढावं, तसे हे 6 दोष घातक आहेत. तसेच या 6 दोषांवरच संपूर्ण आसुरी संपत्तीची उभारणी झालेली आहे. जेव्हा हे 6 दोष मोक्षमार्ग अडवून बसतात त्यावेळी मुमुक्ष मनुष्य सुद्धा पुन्हा संसाराच्या जोखडात अडकतो. हे दोष मनुष्याचा इतका अधपात घडवून आणतात की तो अधमाधम योनींच्या घसरगुंडीवरून घरंगळत शेवटी मूढ योनीत जन्म घेतो. अशा प्रकारे हे 6 दोष जीवाच्या ठिकाणी आसुरी संपत्तीची वाढच करतात. तेव्हा या आसुरी दोषांचा त्याग करणे श्रेयस्कर आहे. अशा प्रकारे ज्ञानदेवानी ग्राह्य काय, अग्राह्य काय, त्याचे फळ काय यांची शिकवण देत आसुरी संपत्तीचं स्पष्टीकरण केलेलं आहे. येथपर्यंत आसुरी संपत्तीचं विवरण पूर्ण झालं. पुढच्या श्लोकात भगवंत दोन्ही संपत्तीचं फळ काय मिळतं ते सांगून अर्जुनाला अभय देत आहेत. दैवी व आसुरी संपत्तीचे गुणदोष सांगितल्यावर भगवंत 5व्या श्लोकात दोन्ही संपत्तीचं फळ काय मिळतं ते सांगत आहेत. दैवी संपत्ती ही मोक्षाला साधनीभूत होते, तर आसुरी संपत्ती ही संसार बंधाला कारणीभूत होते. असा या दोन संपत्तीतील फरक भगवंतांनी सांगितलेला आहे. दैवी संपत्तीतील अनेक गुण, उदाहरणार्थ दान, यज्ञ, तप, अहिंसा वगैरे गुणांचे वर्णाश्रम धर्माप्रमाणे आचरण करायचं आहे. अर्थातच वर्णाश्रम धर्माप्रमाणे प्राप्त कर्तव्ये ही मोक्षप्राप्तीच्या आड येत नाहीत. फक्त ती कशी करायची त्याची किल्ली सापडली की झालं. आणि फलाची आकांक्षा न करता अलिप्तपणे कर्तव्य कर्म म्हणून त्याबद्दल अहमबुद्धी न ठेवता ती करणे हीच ती गुरुकिल्ली. त्यातून अर्जुनाच्या मनात जे क्षात्र धर्माचरण मोक्षप्राप्तीला बाधक होईल का अशी शंका होती, त्याचं निराकरण झालं. तेव्हा युद्धात जरी पांडवांच्या हातून कौरवांचा वध झाला तरी पापाची भीती बाळगण्याचं काहीच कारण नाही, कारण पांडव हे दैवी संपत्तीत जन्माला आलेले आहेत.
त्यातील अर्जुनाकडे रुजुत्व तर जास्त प्रमाणात आहे, म्हणून भगवंत अर्जुनाला शोक करू नकोस असं सांगत आहेत. दैवी संपत्ती अंगी असेल तर मनुष्यामध्ये सत्प्रवृत्ती निर्माण होते. मग सत्वाचा प्रभाव वाढलेला असल्यामुळं तो मनुष्य दुष्टाचरण, पापाचरण, अधर्म यापासून परावृत्त होतो. उच्च नीतिमूल्ये, सदाचार, विवेक, संयम हे त्याच्या जीवनाचं अंग बनतात. असे शुद्धात्मे ईश्वरी तत्वाशी लवकर ऐक्य पावतात. या उलट आसुरी संपत्तीने युक्त मनुष्याची प्रवृत्ती अधोमुखी असते. मी माझे अशी संकुचित भावना असते. त्यामुळे आपला स्वार्थ साधण्यासाठी दुष्टाचरण, पापाचरण, अधर्म याकडे त्याची प्रवृत्ती असते. उच्च नीतिमूल्ये, सदाचार, विवेक, संयम तर थोड्याशा स्वार्थासाठी सुद्धा पायदळीत उडवण्यास मागे पुढे पाहत नाही. असं फळ सांगितल्यावर भगवंत श्लोकात अर्जुनाला आश्वासन देत आहेत की अर्जुन हा दैवी संपत्ती जन्माला आलेला आहे, त्याच्याकडे दैवी गुण आहेतच, तेव्हा त्याने कौरवांच्या वधाबद्दल होणारं दुःख करू नये, कारण तो हा वध क्षत्रिय धर्माप्रमाणे प्राप्त झालेले कर्तव्य पार पाडण्यासाठी करत आहे. त्यात त्याचा वैयक्तिक कोणताही स्वार्थ नाही. ज्ञानदेवांनी श्लोकातील पूर्वार्धाचा अर्थ सरळ दोन ओव्यात सांगितला. दैवी संपत्ती ही मोक्षरूपी सूर्याने उजाडलेली पहाट आहे असं ते म्हणतात. सूर्य उगवला की सर्वत्र त्याचा प्रकाश पसरतो, सर्व मार्ग स्वच्छ दिसू लागतात. तसेच दैवी संपत्ती असली की मनुष्याला योग्य योग्यतेचा निर्णय करता येतो. या उलट आसुरी संपत्ती म्हणजे मोहरूपी लोखंडाची बेडी आहे. बेडीने मनुष्य कैद होतो. त्याप्रमाणे मोह हा जणू काही साखळदंड आहे. मोहापायीच मनुष्य सहा दोषांचे आश्रयस्थान बनतो. आसुरी संपत्तीमुळेच बंध निर्माण होतो आणि जीव पुन्हा पुन्हा जन्म मरणाच्या फेऱ्यात अडकतो. श्लोकात भगवंतांनी मा शुचहा म्हणजे शोक करू नकोस असं म्हटलेलं आहे. ज्ञानदेव भय बाळगू नकोस असा अर्थ करतात. आसुरी संपत्तीचं भय कोणी बाळगायचं? जे त्या सहाही दोषांचे आश्रयस्थान असतात त्यांनी. अर्जुन जर दैवी संपत्तीत जन्माला आलेला आहे म्हणजे त्याच्या अंगी दैवी संपत्तीचे गुण आहेत, तर आपल्याला कौरववधाचे पाप लागेल, नरक प्राप्ती होईल वगैरे भीती बाळगण्याचं कारणच काय? म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतात की तू दैवी संपत्तीचा स्वामी हो व मोक्ष सुख उपभोग. पुढे भगवंतांनी जगामध्ये भूतमत्वाचे दोन गट केले आहेत. तो भूतसर्ग आपण पुढच्या ऑडिओमध्ये पाहू.